नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण सुंदर अशी sleeves design पाहणार आहोत. ही डिझाईन दिसायला जेवढी सुंदर आहे करायलाही तेवढी सोपी आहे. अगदी कोणीही करू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आजची डिझाईन नक्की ट्राय करा.
हे आपला blouse पीस आहे, ही बॉर्डर आहे, दोन्ही मी वेगवेगळं कट करून घेतलेलं आहे. याच्यावर मागचा आणि पुढचा भाग कट करून घेतलेला आहे. बॉर्डर ही वेगळी काढलेली आहे आणि याचा आपण आता डिझाईन करणार आहोत. sleeves आपण अस्तरवर कटिंग करून घेणार आहोत. इकडे sleeves मी कट करून घेतलेले आहेत. पूर्ण sleeves 10.5 आहेत, 11.5 मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. कॅप हाईट 3.5 इंचावर टाकलेली आहे. इकडे घडी मी 10.5 इंच घेतलेली आहे, कारण छातीची घडी आपण 11.5 घेतलेली आहे, 1 इंच कमी घेतलेली आहे. इथे 1.5 इंच आतमध्ये घेऊन इकडे क्रॉसमध्ये असं लाईन ओढून आकार दिलेला आहे मागच्या बाहीचा आणि हा पुढच्या बाहीचा, पुढच्या मुंड्याचा आकार आहे हा. हा आपण नंतर कट करणार आहोत पूर्ण sleeves रेडी झाल्यानंतर. हे आता अस्तरवर bahi cutting केलेलं आहे. हे आता आपण बॉर्डर कट करून घेतलेली आहे. ही रेडी आपली 4.5 इंच होणार आहे. इकडे अर्धा इंच, इकडे खालचं पण कापड शिलाईमध्ये जाणार आहे. इकडे मी आता कापड घेतलेलं आहे, blouse पीस कट करून घेतलेला आहे पूर्ण आणि हे राहिलेलं कापड आहे. रेडी बाही 10.5 इंच येणार आहे, त्याच्यात आपलं हे 4.5 इंच आणि राहिलेली 7 इंच, त्याच्यात आपण शिलाईसाठी 1 इंच एक घेणार आहोत, म्हणजे हे आपण 8 इंचाचं घेणार आहोत. हे पूर्ण व्यवस्थित मोजून घ्यायचं सगळीकडे 8-8 इंच. हे डबल फोल्ड आहे, इथेही तुम्ही असं चेक करू शकता. ह्याची लांबी तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी. आता मी इकडे सगळी घेणार आहे. हे 21 इंच आहे. आपल्याला प्लेट टाकायचे आहेत, जेवढ्या प्लेट बसणार आहेत तेवढ्या मी टाकून घेणार आहे. आता हे दोन्ही वेगवेगळे करून घेते. हे आता दोन पार्ट मी करून घेतलेले आहेत. आता हे आपलं किती इंच आहे ते पाहायचं. 20 इंच आहे कापड. हे अस्तर आहे. इकडे मी 5 इंच खाली बॉर्डर लावणार आहे, म्हणजे 4.5 इंचाची बॉर्डर आणि अर्धा इंच मार्जिन ठेवलेलं आहे शिलाईसाठी आणि ही लाईन ओढून घेतलेली आहे. इकडे बॉर्डर येणार आणि इकडे आपली प्लेट्स येणार आहेत. आता ही ओपन साईड आहे आणि ही बंद बाजू आहे या साईडला. हे मी एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे, तुमच्याकडे जेवढं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता या साईडला आपण 5 ते 6 इंच सोडायचं. इथे जो मध्य आहे तिथपर्यंतच आपण प्लेट टाकणार आहोत आणि हा जो भाग आहे तो मोकळा ठेवणार आहोत. आता इथपर्यंत आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. आता जेवढ्या प्लेट बसतील तेवढ्या आपण टाकून घेणार आहोत. 2-2 इंचावर मी प्लेट टाकणार आहे. प्लेट टाकल्यानंतर ती 1 इंचाचीच होणार आहे. जर कापड कमी असेल तर 1.5 इंचाची प्लेट मारायची, म्हणजे हे जे मार्किंग करतोय ते 1.5 इंचाचं करायचं. पण आता माझ्याकडे कापड आहे त्याच्यामुळे मी 2 इंचावर केलेलं आहे. आता त्याच प्रकारे याही साईडला, खालच्या साईडला पण आपण प्लेट टाकून म्हणजे मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही प्लेट आपल्या एकसारख्या येतात, वरची आणि खालची मार्किंग केल्यामुळे. थोडंसं कमी जास्त झालं तर त्या प्लेटचा आकार बदलू शकतो, त्याच्यामुळे दोन्ही साईडला मार्किंग करणं गरजेचं आहे. हे आपल्या सरळ अशा प्लेट येणार आहेत. हे 2 इंचाची प्लेट आहे, ती अशी 1 इंचाचीच येणार आहे. टाकताना आपण हे पकडायचं आहे आणि या प्लेटवर टाकायचं. नंतर हा मध्ये पकडायचा भाग आणि असं इथपर्यंत आणायचं. आता हे डबल कापड आहे त्याच्यामुळे सिंगल कापड केल्यानंतर बरोबर येतं त्या प्लेट मशीनवर. असा हा भाग इथे ठेवायचा. 1 इंचाची झाली. मग ही असं सगळ्या प्लेट आपण टाकून घेणार आहोत. इकडेही मार्किंग केले तिथपर्यंत अशा व्यवस्थित ह्या प्लेट मशीनवर बसतात, जास्त कष्ट करायची गरज लागत नाही मार्किंगमुळे. आता या साईडला मार्किंग झालेलं आहे, याही साईडला आपण मार्किंग करूया. हे डबल कापड आहे त्याच्यामुळे आता इकडे मार्किंग झालेलं आहे, या साईडला मार्किंग करून घेते मी. इकडेही बरोबर 2 इंचावरच मार्किंग करायचं आहे. पफ नको असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. आपण खालच्या साईडला जेवढ्या टाकलेल्या आहेत तेवढ्याच इकडे पण टाकायच्या. 5-6 इंच पुढे सोडून द्यायचं. आता इकडेही मी 2-2 इंचावर टाकते दोन्ही साईडला. दोन्ही स्लीव्जवर आपण असेच मार्किंग करून घेऊन मशीनवर प्लेट टाकून घेणार आहोत.
आता ह्या प्लेट टाकून घेते मी. सरळ उलट्या साईडनं कुठल्याही साईडनं टाकल्या तरी या प्लेट चालतात, याला काही सरळ उलटं असं काही नाही आहे. या प्लेट टाकून घेते आणि हा जो खालचा भाग आहे अस्तरचा त्याच्यावर मी हे उलटं ठेवून शिलाई मारून परत सरळ करून घेणार आहे. अगोदर आपण हे बॉर्डर आहे ती अटॅच करून घेणार आहोत आणि नंतर मग हा प्लेटचा भाग इकडे अटॅच करणार आहोत. आता मी ह्या प्लेट टाकून घेते, ही बॉर्डर अस्तरला जॉईन करून घेते आणि नंतर प्लेट टाकलेल्या दाखवते कसं जॉईन करायचं ते. मी आता हे बॉर्डर अस्तरला जॉईन करून घेतलेली आहे बॉर्डर मी इथे. इकडे मी लेस लावलेली आहे, ही त्रिकोणीवाली लेस आहे माझ्याकडे, ती मी लावलेली आहे वरती आणि इकडे पण लावलेली आहे. हे असं जे कापड होतं blouse पीसचं ते आतमध्ये फोल्ड केलेलं आहे जेणेकरून धागे निघू नये म्हणून. आणि मी इथे आता ह्या प्लेट पण टाकून घेतलेल्या आहेत 2-2 इंचावरच्या, म्हणजे हे एक प्लेट 1 इंचाची झालेली आहे. हे बरोबर मी इकडे आणि इकडे 5-6 इंच अंतर सोडून दिलेले आहे, हे बरोबर होतं एवढं. मी आता दोन्ही प्लेट ह्या दोन्ही साईडच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता ही सरळ बाजू आहे ती अशी सरळ ठेवायची ह्याच्यावर, याचा मध्य का हा आहे आणि याचा मध्य हा आहे. तुम्ही मार्किंग पण करून घेऊ शकता. इकडे पायाचं खाली अस्तर आहे का आणि हे व्यवस्थित असं आपण एक्स्ट्रा 1 इंच घेतलेलं आहे त्याच्यामुळे कमी पडणार नाही. आणि आता हे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे प्लेटवर. हे आपण जे प्लेट मारलेले आहेत त्याच्यावर हे अटॅच करून तुम्ही डायरेक्ट याला बॉर्डर जॉईन करून नंतर अस्तर जॉईन करू शकता, पण ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी असं करते. हे आता इथे आपण पिना लावून घेऊया. व्यवस्थित पिना मारून झाल्या की इकडे पण आपण ह्या असं शिलाई मारून घेऊया. हे जे एक्स्ट्राचं आहे आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे त्याच्यामुळे इकडे अर्धा इंच राहिलेलं आहे, अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये गेलेलं आहे. आणि ही बॉर्डर आलेली आहे आणि हे आपल्या प्लेट्स आलेले आहेत. आता ह्या प्लेट्स
व्यवस्थित झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आता मी शिलाई मारून घेते आणि अस्तर जॉईन करून घेते. अजिबात बलून नको असेल त्यांच्यासाठी आणि डिझाईन पण हवी असेल पण बलून असा पफ नको असेल त्यांच्यासाठी ही sleeves design खूप छान दिसते. घातल्यानंतर त्याचा लुक खूप छान येतो. इथे तुम्हाला दुसरी लेस टाकायची असेल तरी टाकू शकता ब्रॉड, पण मी इथे स्मॉलच टाकलेली आहे कारण बॉर्डर आपली ब्रॉड आहे, त्याच्यामुळे मी ही लेस नाजूक लावलेली आहे जेणेकरून दिसताना खूप सुंदर दिसेल. तुम्ही इथे मणी पण लावू शकता, असे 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 करून अशा प्लेट थोड्याशा उलट्या करून मणी लावू शकता प्रत्येक प्लेटला. पण कस्टमरने मला जसं सांगितलं आहे तसं मी असाच प्लेन ठेवणार आहे. असं प्लेन पण खूप छान वाटतं कारण आपली बॉर्डर भरलेली आहे, साडी पण भरलेली आहे, त्याच्यामुळे हे असं प्लेन प्लेट खूप छान दिसतात.
हे पहा, अस्तर आपलं जॉईन करून झालेलं आहे प्लेटला. पुढच्या मुंड्याचा पण आकार दिलेला आहे मी स्लीव्जला आणि हे फिनिशिंगमध्ये प्लेट लागलेले आहेत बॉर्डरला आणि अस्तरला. इस्त्री करायची पण गरज लागत नाही आहे. दोन्ही साईडला व्यवस्थित मार्जिन राहिलेलं आहे. मध्यावर प्लेट आलेले आहेत मार्किंगमुळे आणि या मध्यावरच जॉईन करायचे आहेत. शोल्डरच्या मध्यावर या प्लेटचा मध्य काढून शोल्डर जॉईन करायचे आहे स्लीव्जला. आता हे मी blouse ला अटॅच करून घेते sleeves आणि फायनल लुक दाखवते.
हे पहा, आता हे आपण sleeves अटॅच करून घेतलेले आहेत. पूर्ण blouse रेडी झालेला आहे. इथे मी ह्या नॉट तयार करून घेतलेल्या आहेत, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथेही मी वेगळा आकार दिलेला आहे गळ्याला. ह्या नॉट पहा किती सुंदर झालेले आहेत आणि sleeves design तर आपण पाहिलीच आहे कशी केलेली आहे. एकदम फिनिशिंगमध्ये ही sleeves लावून झालेली आहे blouse ला आणि पूर्ण blouse तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेला आहे. याची काखेतली पण फिनिशिंग पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी शिलाईचे व्हिडिओ पण तुम्हाला अपलोड करेन. इकडे प्रिन्सेस कट आहे, बिना पॅडचा असूनही याचे टक्स पहा कसे छान बसलेले आहेत. असा हा पूर्ण फिनिशिंगमध्ये blouse आपला रेडी झालेला आहे आणि sleeves पण पाहू शकता एकदम फिनिशिंगमध्ये झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.